शास्त्र आहे. गजानन महाराजांचा हा उत्सव चालला, सोहळा, प्रकट दिन महोत्सव, देशभर कार्यक्रम चालू आहेत. आणि माझं पूर्वस्नेहीचंच हे गाव दारव्हा, इथे या मंदिरामध्ये सुद्धा आणि या गावामध्ये सुद्धा मी बरेच वेळा आलो. इथे मात्र दहा अकरा वर्षांनी यायचा योग आला. मध्ये बरंच अंतर पडलं, मोकळं करे ट्रबल दे, बराचसा काळ निघून गेला. यावर्षी मात्र आमचे डॉक्टर साहेब पोटफोडेजी आणि गुलाने साहेब ट्रस्टी मंडळी आणि आमचे गायक विठ्ठल महाराज देशमुख यांनी आग्रह केल्यामुळे पुन्हा योग आला. मध्ये अंतर पडलं, कशा करता पडलं म्हटलं, विचारलं तर सोयाबीन पिकलं नाही म्हणून अंतर पडलं म्हणे. म्हटलं तसं काही नाही, आपल्या विदर्भामध्येच मी राहतो, अमरावती जिल्ह्यामध्ये बरं का, परंतु आपल्या या तेरा जिल्ह्यामधून पूर्ण महाराष्ट्रभर म्हणजे मुंबई, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, ठाणे बरं का, खाली सुरत, बेळगाव, हुबळी, इकडे शिंदवाडा, या टोटल ठिकाणी जाणारे दोन तीन महाराज आहेत. त्यापैकी रामराव बुवा, निवृत्ती महाराज वक्ती वारले, बाकी सारे महाराज लोक तालुका तालुका जिल्हा जिल्हा भागात आपल्या विदर्भात राहतात. पण महाराष्ट्रभर आम्ही फिरतो म्हणून लांबचं अंतर असते, त्यामुळे थोडा फरक पडतो. बाकी पैशाकरता म्हणून विदर्भामध्ये कीर्तन द्यायचं नाही असा माझा भाव नाही. बाराही महिने बारा काळ सर्वांना माहीत आहे. हे आमचे सारे महाराज हे नेहमीचेच आहे, यांना माहीत आहे, राजेंद्र महाराजांना माहीत आहे. आधी आळंदीला होतो चार वर्षानंतर दहा वर्ष पंढरपूरला होतो, त्यामुळे तिकडेच लिंक लागली आणि त्यामुळे तिकडेच जास्त राहतो. विदर्भामध्ये तुमच्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये एवढंच एक कीर्तन वर्षभर संपलं, आता कुठे कीर्तन नाही या भागात, कुठेच नाही, असं आहे. एवढंच एखादं एक कीर्तन कसं काय, तर लिंकच थोडी कमी आहे इकडे. पण या भागात काही जे जीवाचे माणसं आहेत त्यामध्ये हे गाव आहे. मी आलो तेव्हा अवस्था कशी होती मंदिराची आणि आज कशी अवस्था आहे, वा वा वा, नाही का, भयंकर रमणीय स्थान आहे. पाय टाकल्याबरोबर समजतं इथं काय जादू आहे, असं आहे. काही काही जागा पाय टाकल्या की समजतात आम्हाला, असं आहे, असं शास्त्र आहे. काही काही माणसं चेहरा पाहिला की समजतात हा किती खानदानी आहे, किती खानदानी बदमाश आहे, समजतं लगेच का. लाखो माणसं पाहिले. चाळीस वर्ष झाले मी घर सोडलं, पंच्याऐंशी ते पंचवीस, चाळीस वर्ष आळंदी पंढरपूरची पायवारी करतो. एक महाराज दाखवा, एक दाखवा, एक एकदाही गाडीत बसलो नाही, ट्रकात बसलो नाही, दिंडीत थांबलो नाही, असं नाही. दिवसभर भजन करायचं, रात्री बाबांनी बोधे बाबांनी काकड्या कीर्तनात उभं करायचं, तंबू आम्ही द्यायचे, सकाळी तीन वाजता तंबू काढायचे आणि टाळ घ्यायचा आणि पुन्हा सकाळी सहापर्यंत काकडा करायचा आणि सात वाजता दिंडीत उभं राहायचं. चाळीस वर्ष झाले असं आहे.
असं शास्त्र आहे का? तपश्चर्याला एवढी ताकद आहे, एवढा दम आहे तपामध्ये का तपाच्या बलावरच ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करतो असं आहे. तपश्चर्या फार विशाल असते. या जगाची निर्मितीच तपातून झाली. ब्रह्मदेव जेव्हा पागल झाला त्याला समजेना काय करावं, देवा निर्माण केलं भगवान विष्णूने, त्याच्या बेंबीमधून कमळ निघालं, त्यातून परमात्मा ब्रह्मदेव जन्माला आला. ज्याची नाभी कमळी जन्म चतुरानना. चतुर आनंद म्हणजे चेहरे, चतुर म्हणजे चार, ज्याचे चार चेहरे आहे ब्रह्मदेवाचे, त्याचा जन्म नाभी कमळी. नाभी म्हणजे आपल्या भागातली बोंबली, बमली काय म्हणतात तुमच्याकडे? बोंबली म्हणतात, बोंबली आपल्या भागात विदर्भातली. तिथून जन्माला आला, मग पागल झाला, मग आकाशवाणी झाली तप तप तप. मग त्याला वाटलं की अरे तप करावं लागते वाटते. मग ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली, नंतर जग निर्माण केलं. तप बल रचई जगत विधाता, तुळशीराम आहे. तपाच्या बलावर ब्रह्मदेवाने जग निर्माण केलं. आणि चांगलं आहे का? कोणतीही गोष्ट आपल्या मनाजोगी होण्याकरता तपश्चर्या पाहिजे असते. असं आहे. चांगलं आहे का? तुमच्या समोर जिथं जागतं उदाहरण आहे, कोण? डॉक्टर पोटफोडे, बरोबर? हा, ऑपरेशन झालं, ऍक्सिडेंट झाला गाडीमध्ये, डोळ्यामध्ये काच गेले, किती झटके झाले, पण वागण्यामध्ये सदाचरण फार काम देत असते. मला दिसले ते पाहिलं, म्हटलं बापरे कसं काय? हो, चांगलं वागून तर पहा, हम्म चांगलं करून तर पहा, चांगलं चालून तर पहा, हा थोडं तर करा आणि पहा देवाचा चमत्कार. फार ताकद आहे कशामध्ये? चांगलं वागण्यामध्ये. सदाचरण, सन्मार्ग, सद्बुद्धी, सद्गुरू, हे सारे सत शब्द परमात्मा रूपी आहे, देवाचा शब्द आहेत ते. सद म्हणजे परमात्मा. सदाचरण, सन्मार्ग, सत्संग, सद्गुरू, सद्बुद्धी, हे सारे सत शब्द परमात्मा रूपी आहेत. पण ज्याला ज्याला सत लागलाय ते सारे शब्द पॉवरफुल आहे आणि ते साऱ्याचा उपयोग करणारा देव होत असतो. असं आहे. पण सदाचरण, सद्बुद्धी, सन्मार्ग, सत्संगती माहीत नाही आपल्याला, समजत नाही, करावं वाटत नाही. आणि बाकीची पूजा ध्यान धारणा करा नका करा, पण सत्संग करा, चांगलं ऐका, मोठ्याचं ऐका. ऐकून जर तयार व्हाल तर कोटी जन्मात जे केलेला दोष आहे तो नष्ट होईल. म्हणून ऐकत जा.
काय कारण आहे? ऐकलं की देव समजतो आणि मंदिरात गेलं की देव दिसतो. दिसणं महत्वाचं नाहीये. गजानन महाराज आपण रोज पाहतो, पण महाराज समजले पाहिजे का नाही? पांडुरंग नेहमी पाहतो आपण, समजलं पाहिजे ना. समजून केलेली सेवा, न समजता केलेली सेवा याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. जमीन आसमान एवढा. आपली सेवा चालली, न समजताच चालली. हा करायचं आपलं, थुक्याला थुका, आंबट चुका, हम्म लावायचं कुंकू लावायचं, फुलं वाहायचं, फुल वाहायचं, जमत नसते. कासयाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी आता. उदकी न्हानू तरी स्वरूप ते तुझे, तेथे काय माझे वेचे देवा. हा पुष्पाचा सुगंध सारं तुझं आहे, मग काय वाहू तुला, नाही का? उदकी न्हानू स्वरूप ते तुझे, तेथे काय माझे विचे देवा. पाण्यामध्ये तू बसलाय आणि तुझं तुला वाहून काय मिळणार आहे मला, माझं काय त्याच्यात? म्हणजे समजलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. समजून घेत नाही आपण, का घेत नाही? वेळ भेटत नाही. तालुक्याचं गाव आहे, एवढा मोठा सप्ताह आहे, माणसं का पाकिस्तानात गेले का तुमच्या गावाची? कुठं गेले? भडकलं भूताने तुमच्या लोकांना. पाचशे पाचशे हजार हजार किलोमीटर आम्ही प्रवास करून येतो. या लोकांना काय कष्ट होतात यांनाच माहिती आहे. एवढं मोठं वातावरण तयार करायचं, हे गायक आणायचे, पखवाजे आणायचे, हे माणसं बोलवायचे, तुमच्या गावात मुक्कामी ठेवायचे, यांना लेकरं बाळं संसार, एक एक बायको, एक एकच असते मला. सरकार तुमच्या गावात आठ दिवस राहतात, शिकार गर्दी झाली पाहिजे होती आतापर्यंत. अहो ज्या भागात आम्ही राहतो बसायला जागा नाही ना, सतरंजी नाही, ना तळवट नाही, ना लाईट नाही चांगले. फक्त महाराज लोकांना काय तेवढंच आहे. असा समाज असतो. कीर्तन सदा लोक उठली की सारा धुराडा धुराडा, मातीवर बसतात लोक, जमिनीवर बसतात लोक. तुम्हाला तर सारा इथे चटयान, लाईटिंग, झुंबर आणि हे एवढं तेवढं, हां नाही का? तुम्हाला आयतं खाणं होत नाही.
नाही का? कमाल आहे तुमची. किती लोक पाहिजे होते तालुक्याच्या गावाच्या मनाने? अहो खेड्यात नाही, पाचशे लोकसंख्या ज्या गावची आहे त्या गावात इतका समाज असतो. पाचशे माणसं गावात शिकार गर्दी बाहेर बाहेरच्या लोकांची. लोकांना काही कळत नाही. हा, पण चांगलं झालं पाहिजे वाटते, पण चांगलं वागा वाटत नाही. हा, चांगलं आहे का? म्हणजे सुखस्य मूलम धर्म हा धर्मस्य मूलम अर्थ. सुख जर भेटलं पाहिजे असं वाटते तर धर्म केला पाहिजे, परमार्थ केला पाहिजे. पण लोकांना सुख पाहिजे म्हणजे पुण्याचं फल जे सुख आहे ते पाहिजे, पण पुण्य करा वाटत नाही. पुण्यस्य फलम इच्छन्ति पुण्यम न इच्छन्ति मानवा. पुण्य करा वाटत नाही, पण पुण्याचं फल जे सुख आहे ते पाहिजे. पुण्य पुण्य नाही करा वाटत. माझ्या मुलीला पोरग झाला पाहिजे, बरं बरं बरं, आणि पोरगा पहिल्या नंबरात पास झाला पाहिजे, बरं बरं बरं. मला डॉक्टरची गोळी खा लागली नाही पाहिजे, बरं बरं बरं. मा नवरा दगडावर आपटला तरी खट झाला पाहिजे, त्याला काही झालं नाही पाहिजे, बरं बरं बरं. अजून आणि घरामध्ये रोज टेन्शन राहता, भरपूर पैसे आले पाहिजे, बरं बरं बरं. अजून बाकी काही नाही, हे एवढं पाहिजे. आणि तुम्ही काय काय करता मग? पूजा काय, एकादशी काय, तुमचं ते काही दर्शन, मंदिर, तीर्थयात्रा ते करता का नाही? काही करता का नाही? ते करता का तुम्ही? नाही नाही नाही. कसं काय? <laughs> तुमचं आता सत्तर वर्ष वय झाला आबा, तुम्ही आता गुरु करायला पाहिजे, माळ घालायला पाहिजे, वारी पकडायला पाहिजे, मंदिरात जायला पाहिजे, ध्यान करायला पाहिजे, जप जप करायला पाहिजे. तुम्ही काही करत नाही का? नाही, काही करत नाही. कसं काय? आ काही करत नाही. कसं काय? आ काही करत नाही. सोट्या सत्तर वर्ष वय झालं, मारायचे दिवस जवळ आले झोडप्या, मग कधी करशील? हा देह पडल्यावर, हा देह पडल्यावर तुला माहित नाही काय संग्राम आहे. या देहात आहे तोपर्यंत मजा आहे, हा देह जाऊ द्या, मग पहा कसा हिशोब लागतो. या देहानंतर रामकृष्ण हरी. या देहात जे सुख आहे ते सुख तुम्हाला कोटी जन्म फिरा तर मिळणार नाही. हम्म एवढं सोपं आहे काय? सोपं नाही आहे. करोडो जन्मात तुम्ही फिरून आले तेव्हा माणूस झाले. असं आहे, असं आहे. एक एक जन्म कोटी कोटी फेरा, मग लागे वारा मनुष्य देहा.
किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा. पडलो आवर्ती भोवरा, ओळसा थोरा माया जाळी. किती वेळा जन्म यावे, नित्य व्हावे फजित. फार जन्म भोगले आपण. हजार वेळा राम पाहिला, कोटी वेळा ज्ञानोबाराय पाहिले, गजानन महाराज पाहिले, तुकोबाराय पाहिले, कोटी वेळा कृष्ण पाहिला मनुष्य देहात गेल्यावर, पण अशीच नालायकी केली म्हणून पुन्हा जन्माला आलो. त्या जन्मात जर चांगलं वागलो असतो तर जन्माला यायचं काम काम पडलं नसतं. पण हरेक जन्मामध्ये अशीच काहीतरी विचित्र भावना झाली, असं आहे, असंच काहीतरी वागा वाटलं. मिळाला मनुष्य देह, पण वागायची पद्धत समजली नाही. ते समजायसाठीच कीर्तन आहे. हम्म. ते समजण्याकरताच कीर्तन आहे. म्हणून लवकर येत जा. आठ वाजता कीर्तन आहे, आठ वाजता निदान येत चला, पावणे आठला नका येऊ, पण आठ वाजता येत जा. लवकर बसत जा, खांबाला टेकून बसत जा, झोपणं सुरू करत जा. लवकर आलं पाहिजे का नाही? चालल्या बाया, कोंबडं झाकून माजर पाजून, दूध ठेवून भाजी झाकून, वर्षभर हेच आहे. कधी मिळणार आहे तुम्हाला सुख? कधी मिळणार आहे ऐकायला? हं? असे जर चांगले दिवस घालवून टाकाल तर मग वाईट दिवस येईल तेव्हा कसं वागाल? हां, चांगले दिवस फार कमी असतात. चांगल्या दिवसात जर चांगलं करून घेतलं नाही तर जन्मभर चांगलं करायला मिळत नसते. शांत व्हा, चांगलं आहे का? चांगले दिवस फार मोजके असतात. चांगल्या दिवसात जर चांगलं करून घेतलं नाही तर पुन्हा दिवस येत नसतात चांगले. मग म्हणत असतो मनुष्य, काय दिवस चांगले होते हो, सुंदर, काय सांगायचं, कसं बदललं काय माहीत, आता काय करावं वाटते. हां, एकदा हातून गेलं म्हणजे समजते. हं. मग हातून जाऊ देऊ नका. हां, चांगला आहे का? तुम्ही या गावचा मालक व्हाल, थोडी संपत्ती कमवाल, पण या देहातला एक तास मिळू शकणार नाही गेला म्हणजे.
शांत व्हा, चांगला ऐका, आत चला, धक्का बसल, एक दिवस मिळणार नाही. हात जोडायला पाया पडाल देवाच्या तरी. एवढी सुंदर जागा मिळाल्यानंतर जर मनुष्य पागल होत असेल मग काही मजा नाही. तुकोबाराय म्हणतात, नाही पुढे कोठे घ्यावया विसावा, आ फिरोनिया गावाल्या विन, या देहामध्ये आल्याशिवाय पुन्हा विसावा घ्यायला जागा नाही रे, म्हणून चांगला रस्ता लवकर पकड रे. हम्म. तुम्ही ऐकून राहिले का झोपले रे? या देहामध्ये आल्याशिवाय पुन्हा चांगलं वागता येणार नाही. इथे चांगलं वागता येईल, पण चांगलं वागायची ताकद देव पकडील माणूस. हा, त्याकरता इथे तुम्ही आले. छत्री विकत घेतली एका माणसाने, तो म्हटला टिकल किती दिवस? विकणारा म्हटला ही पंधरा वर्ष हिला धक्का लागणार नाही. म्हणे मग फक्त दोन गोष्टी सांभाळा. कोणत्या कोणत्या? हिला पावसात भिजू देऊ नका आणि उन्हात नेऊ नका. त्याच्या समोर नका बसू म्हणा, पलीकडे बस, पलीकडे असं आहे. छत्री घेतली कशा करता? लय लवकर आले. हा? छत्री घेतली कशा करता? छत्री घेतली पावसासाठी, उन्हासाठी, भिजू नका. तसंच या देहाचं आहे. देह मिळाला कशा करता? देह मिळालाच मुद्दाम चांगलं होऊन चांगलं करून चांगलं होण्याकरता. आणि या देहात जर वेळेचा असा दुरुपयोग कराल मग काय मजा आहे. मग कुणाचं प्रेम आहे तुमच्यावर? कोण तुमच्यावर जीव लावत असते? या जगामध्ये सर्व आपापल्या करता जगत असतात. हा, तुम्ही गेल्यानंतर काही फरक पडणार नाही लोकांना. हा, एक दोहा आहे कबीराचा सांगतो. ते म्हणतात की नेण्याकरता यम आले आणि दारात उभे राहिले, मला आवाज आला, मी आडवं पडलो होतो आणि शेवटचा श्वास चालू होता, खरखरा लागला होता बर का. आणि घरातल्या लोकांना वाटलं का आता मरते म्हातारा. मग लगेच त्यांनी फोन केले, इथं फोन, ये पटकन ये पटकन, मरते वाटते मरते वाटते मरते वाटते बरं काय. आणि सांगितलं पोरानं, कुंभाराच्या घरी जाय पटकन मडका आण, ते दोऱ्या आण पटकन, सुता विकत आण पटकन पटकन, मरते मरते आता मरते आता.
तू मरणारा म्हणतो, मी हे डोळ्यानं पाहत होतो सारं. मी ऐकत होतो, मेलो नव्हतो मी, ऐकत होतो मी, फक्त पाहत होतो. मेरे पिया दार पे खडे हो गए. नेणारा दारात आला. लोग घर के खडे के खडे रहे गए, लोग घर के खडे के खडे रहे गए. घरचे लोक उभे झाले, लगेच फोन केले, निमंत्रण दिलं, या पटापट जाते आता, जाते आता, संपल्या जमा, या पटापट पटापट. मी मेलोच नव्हतो, तिथंच होतो, फक्त पाहत होतो. मग शेवटी माझा प्राण त्याग झाला आणि लगेच त्यांनी डोली तयार केली. मेरी डोली फुलों से सजाई गई, उसमें रेशम की चादर बिछाई गई. तयार केली डोली, रेशम चादर टाकली, फुलानं सजवली. सारे अरमा पडे के पडे रहे गए, मेरे पिया दार पे खड़े हो गए. साऱ्या गोष्टी इथल्या इथे पडून राहिल्या. पान काढायचा खलबत्ता, सुपारी कतरायचा अडकित्ता. सारे अरमा पडे के पडे रहे गए, मेरे पिया दार पे खड़े हो गए. पुढे आहे का? साथ जिएंगे साथ मरेंगे, ऐसा कहने वाले अब कहा मर गए. साथिया साथ निभाना भूल न जाना. गाणे नाही का? जन्म जन्म तक, सात जन्म तक मरेंगे लेकिन प्यार ही करेंगे. कुठे गेले आता? साथ जिएंगे साथ मरेंगे, ऐसा कहने वाले अब कहा मर गए. कुठे गेले आता? मेले का? एक जण मला म्हणीना का जाऊ नका, परदेशी जाना नाही. आता कुठे गेले? तुला हिशोब द्यायचा आहे. कर्मानुगो गच्छति जीव एकहा, नाही का? जनस्मशाने पशवश्य गोष्टे धनानी भूमो मोबाईल सायलेंट करा हो. जमिनीमध्ये धन, गोठ्यामध्ये गाई, लोक स्मशानापर्यंत. झालं का? लोक म्हणतात लोक निघून गेले आणि मी एकटा जळायला लागलो चितेवर. नामदेव लिहितात, अंतकाळी मी परदेशी ऐशे जाणुनी मानसी. खालचं चरण मोठं गोड आहे. देह गेहाची कामिनी तिथं राहिली भुवनी, मी जळतसे स्मशानी आगी सवे एकला, मी एकला स्मशानी आगी सवे जळतसे. एका मिनिटात सोडून गेले, क्षण सुद्धा विचार केला नाही. ज्याच्याकरता आयुष्य बलिदान दिलं, ना देव केला, ना भजन केलं, ना दान केलं, धर्म केला, एकाने माझा विचार केला नाही. शांत व्हा, धक्का बसला पाहिजे हृदयामध्ये तुमच्या. कमाल झाली बाबा, असा समाज माहीतच नाही. कधी कळलं हे शेवट, मग काय मजा आहे. असं आहे. ही सावधानता बाळगण्याकरता साधू संतांचं कीर्तन ऐकलं पाहिजे. म्हणून तर कीर्तन ऐकायचं, त्याचं काय काम आहे? यायचं, दोन तास बसायचं, झोप मोड करायची आणि वापस जायचं. घेणं न देणं, कधी लावून येणं. हे समजासाठी आले तुम्ही, समजून घ्यायसाठी आले. म्हणून ऐकत जा, पटकन लवकर येत चला, दिवस तर निघून चालले. पाहत तर चला का कॉलेजमध्ये असताना आपण आरशापुढे उभं राहायचो आणि इन करायचो फुल पॅन्ट शर्टची, फवारे मारायचो, फुसकारे, फर फस बसर फस. कसे गाल होते तेव्हा, कसे डोळे होते तेव्हा, कसं नाक होतं सुंदर तेव्हा. आता कुठे गेले गाल, कुठे गेलं नाक? तिरपटम तरपटम कुंबटम धसकटम, कुठे गेलं नाक आता? हा विचार तर करत जा. ज्या अर्थी शरीरावर परिणाम व्हायला लागला त्या अर्थी शरीर जाणार आहे आता. लक्ष ठेवत जा, कुठे होतो आपण लग्न व्हायच्या आधी, लग्न झाल्यानंतर, मुलं झाल्यावर. पण आपली सवय मागे पाहायचीच नाही, भूतकाळ कसं होतो पुढेच पाहत राहतो. एक मनुष्य प्रसाद वाटासाठी आला, प्रसाद वाटला, एका माणसाने घेतला, डबल घ्यायसाठी उजव्या हातावर डाव्या हातावर घेतला, डावा हात मागे लपवला, उजवा धोतराला पुसला आणि पुढे गेला. धोत्राला उजवा हात पुशेपर्यंत पुढे करेपर्यंत वाटणाऱ्या माणसाच्या घमल्यातला संपला आणि मांगचा मांगचा खाल्ला कुत्र्यानं.
म्हणे मग तेही गेलं आणि हेही गेलं, तेल गेलं, तूप गेलं, हाती धुपाटणं आलं. असं होत असते संसारामध्ये. म्हणून जाग व्हा. कशी लागली कशी लागली तुम्हाशी झोप, कशी लागली तुम्हाशी झोप,
कशी लागली तुम्हासी झोप, कशी लागली तुम्हासी झोप,
कशी लागली
तुम्हासी झोप, कशी तुम्हासी झोप,
लागली कशी उठा की मायबा, उठा की मायबा, कशी कशी लागली तुम्हाशी झोप, उठा की मायबा, उठा की मायबा. म्हणजे काय, हे जर समजलं नाही मग पुन्हा जा लागणार आहे ना, मग केवढे फेरे कराल. आणि इथून गेल्यावर फार धोका आहे, फार धोक्याचे मुक्काम आहेत. साधा सांगतो, नेहमीच्या रस्त्यातलं सांगतो तुम्हाला. कुत्री नावाचा प्राणी आहे, सकाळी जन्म दिला पिलांना आणि भूक लागली म्हणून शेजारी गेली. शेजारच्या बाईने कुटका नाही टाकला, पण दाराच्या मागे उभं राहून दोन चार काठ्या मारल्या. कुत्री आवाज करत निघून गेली, दाराच्या पलीकडे गेली आणि उभी राहिली आणि दाराकडे पाहायला लागली. सकाळी जन्म दिला पिलांना, पोट मोकळं झालं होतं, भूक लागली होती, तुझ्याकडे आली होती, तो कुटका टाकशील म्हणून तो काही टाकला नाही कुटका, नको टाकू. पण मारायचं काय काम होतं? दाराकडे पाहायला लागली.
बारके बारके लेकर आहे, त्यांना दूध पाजावं म्हणतो म्हणतो स्तनात दूध नाही कारण पोटात अन्न नाही, लेकर स्तन तोडून खातील. प्रबल दिले सदा. आणि न जावं तर कुत्रे बोका मांजर खाऊन घेईल. काय करू ग असं म्हटलं. रस्त्यावर बसली राहिली, पोटावर मान टाकली, कान खाली केले, डोळे मिटले, बसून राहिली. शांत व्हा. तक्रार करू शकली काय? नाही. इथं जायचं आहे पुन्हा. काय करायला सांगा तर खरं. तिथे गेल्यावर जमत नसते काही. शांत राहायचं, बोलायचं नाही. कसं काय हो, बोलायचं नाही. मारलं ना मार खायचा, पोटात काही बोलायचं नाही. काय देहात वाईट, भान नाही आपल्याला असं होणार आहे म्हणून तिथं जायचं आहे. खंती ते नकरा होणे गाढव कुत्रा. पुन्हा गाढव व्हायचं आहे, पुन्हा कुत्रा व्हायचा आहे, पुन्हा मांजर व्हायचं आहे, पुन्हा साप व्हायचं आहे, पुन्हा सर्व प्राणी भोगायचे आहे. एका एका योनीत कोटी वेळा जायचं आहे. एक एक योनी कोटी कोटी फेरा.